15 जून 2015 रोजी रात्री बरोबर 12 वाजता संपूर्ण जगन्नाथपुरी शहर अंधारात बुडालं होतं. मात्र ही साधी वीज कपात नव्हती. हा निर्णय अत्यंत विचारपूर्वक घेतलेला होता, कारण त्या रात्री जगन्नाथ मंदिराच्या गर्भगृहात एक अतिशय गुप्त आणि रहस्यमय प्रक्रिया सुरू होती. त्या रात्री भगवान श्री कृष्णांचं मूळ हृदय, ब्रह्मपदार्थ, प्राचीन मूर्तीतून काढून नव्या मूर्तीत स्थानांतरित केलं जात होतं. या विधीसाठी संपूर्ण पुरी शहर अंधारात ठेवणं अनिवार्य होतं आणि ही प्रक्रिया पाहणाऱ्या एकमेव व्यक्तीने जे उघड केलं ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पण प्रश्न असा आहे, असं का केलं जातं? आणि सर्वात मोठा प्रश्न, भगवान श्रीकृष्णांचं हृदय ५,००० वर्षांहून अधिक काळ सुरक्षित राहू शकतं का? की हे मांस मज्जेपासून बनलेलं नसून एखादा प्राचीन अत्याधुनिक दिव्य उपकरण आहे? जगन्नाथ मंदिराचे नियम इतके कठोर आहेत की इंदिरा गांधी, रवींद्रनाथ टागोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांसारख्या महान व्यक्तींनाही येथे प्रवेशाची परवानगी देण्यात आली नव्हती. पण असं का? ५०० वर्षे जुन्या भविष्य मालिका ग्रंथात या मंदिराबद्दल असं काय लिहिलं आहे की ज्या दिवशी हे मंदिर समुद्रात बुडेल त्या दिवशी संपूर्ण जगाचा विनाश होईल? तो दिवस नेमका कधी येणार आहे? असंही म्हटलं जातं की सलग ८०० वर्षांपासून दररोज मंदिरावर ध्वज बदलला जातो. जर एखाद्या दिवशी ध्वज बदलला गेला नाही तर मंदिर १८ वर्षांसाठी बंद होईल. यामागचं रहस्य काय? आणखी एक गूढ नियम, मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताना २२ पायऱ्या चढाव्या लागतात, पण तिसऱ्या पायरीवर पाय ठेवणं सक्त मनाई आहे. असं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, जगन्नाथ मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि विज्ञान आणि श्रद्धा दोन्हींच्या दृष्टीने धक्का देणारी १५ रहस्य या अद्भुत आणि रहस्यमय डॉक्युमेंटरीमध्ये आपण उलगडणार आहोत. आज आपण एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत, भगवान श्रीकृष्णांच्या हृदयाशी संबंधित त्या रहस्यावर जे शतकानुशतके गुप्त राहिलं आहे. आपण बोलणार आहोत भविष्य मालिकेतील त्या भविष्यवाणीवर जी संपूर्ण जगाला हादरवू शकते. इतिहास, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्ही दृष्टिकोनातून जगन्नाथ मंदिराच्या अद्भुत कथा आपण तपासून पाहणार आहोत. जगन्नाथ मंदिर हे भारतातील ओडिशा राज्यातील पुरी शहरात स्थित आहे आणि जगातील सर्वात रहस्यमय मंदिरांपैकी एक मानलं जातं. जगन्नाथ म्हणजे जगाचा स्वामी. बद्रीनाथ, द्वारका आणि रामेश्वरम यांच्यासोबत पुरीचा जगन्नाथ मंदिर हिंदू धर्मातील चार पवित्र धामांपैकी एक आहे.
या मंदिराचा उल्लेख ब्रह्मपुराण, नारद पुराण आणि स्कंद पुराणाच्या उत्कलखंडात आढळतो. असं मानलं जातं की हे मंदिर सत्ययुगाच्या प्रारंभापासून अस्तित्वात आहे आणि आजही त्याची दिव्यता भक्तांना आकर्षित करते. ब्रह्मपदार्थ सर्वात मोठं रहस्य. जगन्नाथ मंदिराचं सर्वात मोठं आणि अद्याप न उलगडलेलं रहस्य म्हणजे ब्रह्मपदार्थ, ज्याला भगवान श्रीकृष्णांचं हृदय मानलं जातं. हा असा रहस्य आहे ज्याने भक्त आणि वैज्ञानिक दोघांनाही चकित केलं आहे. दर 12 वर्षांनी मंदिरात एक विशेष आणि अत्यंत गुप्त विधी केला जातो. यावेळी जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या जुन्या लाकडी मूर्ती काढून नव्या मूर्ती स्थापन केल्या जातात. मात्र त्या जुन्या मूर्तींमधील एक दिव्य तत्व, ब्रह्मपदार्थ, अत्यंत काळजीपूर्वक नव्या मूर्तीमध्ये स्थानांतरित केलं जातं. या रात्री संपूर्ण पुरी शहराची वीज बंद, मंदिर CRPFच्या ताब्यात, कोणालाही आत प्रवेश नाही, मुख्य पुजाऱ्यांच्या डोळ्यांवर पट्टी, हातात जाड हातमोजे. कारण ब्रह्मपदार्थ काय आहे हे कोणालाही कळू नये. काही पुजाऱ्यांनी सांगितलं आहे की जेव्हा मी ब्रह्मपदार्थाला स्पर्श केला, तेव्हा माझ्या हातात जणू एखादी जिवंत वस्तू हलत असल्यासारखी भावना आली. ती ऊर्जा प्रचंड होती. लोकांचा विश्वास आहे की हेच भगवान श्रीकृष्णांचं धडधडतं हृदय आहे, जे आजही ५,००० वर्षांनंतर जिवंत आहे. श्रीकृष्णांच्या हृदयाची कथा. इसवी सन 3001 भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीवरून आपली लीला समाप्त केली. महाभारत युद्धानंतर गांधारीने कृष्णांना शाप दिला, जसा माझा वंश नष्ट झाला तसाच तुझा यादव वंशही नष्ट होईल आणि द्वारका समुद्रात बुडेल. 36 वर्षांनी तो शाप खरा ठरला. यानंतर शिकारी जराने चुकून कृष्णांना बाण मारला. कृष्णांनी त्याला क्षमा केली आणि योगनिद्रेत लीन होऊन देहत्याग केला. अर्जुनाने अंतिम संस्कार केला, पण चमत्कार घडला. संपूर्ण शरीर पंचतत्वात विलीन झालं, फक्त हृदय तसंच राहिलं. हेच दिव्य हृदय, ब्रह्मपदार्थ. ते नदीत प्रवाहित होत ओडिशातील महानदीच्या तीरावर पोहोचलं, जिथे आदिवासी प्रमुख विश्वावासू यांनी त्याला नील माधव म्हणून पूजायला सुरुवात केली. याच घटनेतून जगन्नाथ मंदिराचा इतिहास सुरू होतो. विज्ञान काय सांगतं? काही वैज्ञानिक थिअरीनुसार ब्रह्मपदार्थ मांस मज्जेपासून बनलेला नसून अत्यंत शक्तिशाली ऊर्जा निर्माण करणारा दिव्य घटक असू शकतो. काही संशोधक म्हणतात, हे एखाद्या प्राचीन ऊर्जा उपकरणासारखं असू शकतं. म्हणूनच मूर्ती लाकडाच्या बनवतात, कारण लाकूड विद्युत प्रवाह वाहत नाही. याच कारणामुळे दर 12 वर्षांनी मूर्ती बदलल्या जातात. हे होतं भगवान श्रीकृष्णांच्या हृदयाचं, ब्रह्मपदार्थाचं रहस्य, जे आजही विज्ञान पूर्णपणे उलगडू शकलेलं नाही. जगन्नाथ मंदिराची उरलेली रहस्य आपण पुढील भागात पाहणार आहोत. भविष्य मालिका, ध्वज बदलण्याचं रहस्य, 22 पायऱ्या, सुदर्शन चक्र, मंदिराची स्वयंपाकशाळा, वाऱ्याच्या विरुद्ध फडकणारा ध्वज. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील भागात ते नक्कीच घेऊ. धन्यवाद. जय जगन्नाथ, जय भारत.